ठाणेकरांची तहान भागविण्यासाठी शासनाने मागील वीस वर्षांपासून ठाणे जिल्ह्यातील शहापूर मुरबाड तालुक्याच्या सीमेवर शाही धरणाचा घाट घातलाय. पण इथल्या भूमिपुत्र शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या, त्यांच्या जागा जमिनी उद्ध्वस्त करणाऱ्या या शाही धरणाच्या विरोधात इथला शेतकरी राजा पेटून उठलाय आणि शाही धरणाचं घोंगडं वर्षानुवर्षे भिजत ठेवणाऱ्या राज्यकर्ते आणि प्रशासनाचा विधिघाट शाही नदी किनारीच बांधण्याचा त्याने पण केलाय. दहा वर्षांपूर्वी याच धरणासाठी शासनाने दडपशाही करून बेस कॅम्प उभारला होता व त्या विरोधात येथील दहा ग्रामसभांनी शाही धरणाच्या विरोधाचा ठराव संमत केला होता. या धरणातून त्यावेळी ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, भिवंडी निजामपूर महानगरपालिका, अंबरनाथ नगरपालिका, कुळगाव बदलापूर नगरपालिका या ठिकाणी पाणी पुरवठा करण्याचा प्रस्ताव शासनाचा होता. बारा टी एम सी क्षमता असणाऱ्या शाही धरणाखाली अठरा गावे जातील असा शासनाचा त्यावेळी अंदाज होता. मात्र त्रेपन्न गावांतील शेतकऱ्यांचे नुकसान होईल असे येथील स्थानिकांचे म्हणणे होते. धरणाऐवजी शाही नदी खोरे व परिसरात तेरा लघु पाटबंधारे बांधून तेवढेच पाणी उपलब्ध होत असल्याने शासनाने याचा विचार करून निर्णय घ्यावा असा अर्ज त्यावेळी करण्यात आला होता. तत्कालीन शिवसेनेत असलेले आमदार दौलत दरोडा यांनीही शाही धरणाला विरोध केला होता.
शासनाने होऊ घातलेल्या शाही धरणाला पूर्वीपासूनही आमचा विरोध आहे, आताही आमचा विरोध राहणार आहे. कारण त्या ठिकाणची जनता ही अनेक पोटापाण्यापासून वंचित होणार आहे आणि जनतेच्या बरोबर राहणं हे आमचं लोकप्रतिनिधी म्हणून काम आहे. म्हणून जनतेच्याच बरोबर राहून शाही धरणाला आमचा कायमचा विरोध राहणार आहे.
परंतु शासनाने शेतकऱ्यांच्या विरोधात कारवाई करून गुन्हे नोंदवणे, अटक करणे असे प्रयत्न त्यावेळी केल्याने शेतकऱ्यांनी आक्रमक होत शाही धरणाचा जो डाव आहे कायदेशीर पद्धतीने उधळून लावला होता. जानेवारी महिन्यात आताच शासनाने शाही धरणासाठी हालचाली सुरू केल्याने दबा धरून बसलेली शाही धरण विरोधी संघर्ष समिती पुन्हा कायदेशीर लढा लढण्यासाठी पुढे सरसावली आहे. शाही धरणाला इथल्या शेतकऱ्यांचा इतका विरोध का आहे, काय आहे त्यांचा अर्थ अर्जव, पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी दयानंद पाटोळे आणि तुम्ही पाहताय रिपोर्टर वडमॅन शो.
की कुठल्याही परिस्थितीमध्ये शाही धरण होऊ देणार नाही.
तर तुम्हाला शहराला पाणी पाहिजे, त्या शहरांचा विकास करायचे, पण आज तुम्ही आमच्या ग्रामीण भागाला का उद्ध्वस्त करता? आज
शहरांचा विकास आणि खेडेगावांचा ऱ्हास हे जर शासना आजच्या शासनाचं ब्रिटिशाप्रमाणेच असणारं धोरण जर असेल तर त्याला आमचा सक्त विरोध आहे.
जगभर आज युरोपामध्ये म्हणा, जर्मनीमध्ये म्हणा, नेदरलँड्समध्ये म्हणा, वेगवेगळी धरणं बांधलेली धरणं तोडायचा कल कल चालू आहे. कारण त्या धरणांमुळे निसर्गाची प्रचंड हानी होते, अपरिमित अशी हानी होते, बायोडायव्हर्सिटीचा ऱ्हास होतोय आणि जे सह्याद्रीचं घनदाट जंगल आहे त्याचा ऱ्हास होतोय. तर ते सगळं टाळून गावागावांचा विकास करून शहरीकरणाचा करण थांबव थांबवायला आपल्याला गरज लागेल आणि यासाठी हा शा जे धरण प्रस्तावित आहे, आता जे चालू आहे, त्याला आमचा सगळ्यांचा कडाडून विरोध आहे आणि हे मॉडेल आपल्याला कधीही चालणार नाही.
जरी मला चालता आलं नाही, काही नाही, कुठल्याही व्यवस्थेमुळे माझे कार्यकर्ते किंवा आपले हे सगळे कार्यकर्ते मला तिथे घेऊन जाणार, मी जाणार. शेवटच्या क्षणापर्यंत आपण लढत राहणार.
यासाठी वेळ आली तर आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही मागे हटणार नाही. आमची संघर्ष समिती त्याच्यासाठी तत्पर राहील.
आमचं म्हणणं असं नाही की बाबा समोरच्याला धरा ठेचा मारा हे नाहीये, परंतु वेळ आली तर ते आम्ही करून दाखवणार.
ह्या आम्ही त्याला पर्याय सुचवले की बाबा तुम्ही डोंगरपट्ट्याला जी तेरा धरणं बांधणार आहेत यांच्यातून बाराही महिने वाहतं पाणी, शुद्ध पाणी तिथं टिटवाळ्यावरून उचला. जसा
हा विनाश आहे आणि अतिशय विनाशाच्या दिशेने संपूर्ण देशाला वेगानं नेलं जात आहे. आमचा विरोध या गोष्टीला आहे. आम्ही सर्वजण शाई धरण विरोधी शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते आहोत. या शाई धरणामध्ये जवळपास बावन्न गावं बाधित होतात आणि बावन्न गावातले सुमारे तीस हजार शेतकरी शेतीवर अवलंबून असलेले आणि शेती शेतकरीसुद्धा हे त्यामुळे त्यांना त्रास होणार आहे. गेली दोन हजार पाच सालापासून ही शाई धरण संघर्ष समिती चे अध्यक्ष पांडुरंग वारगडे, कार्याध्यक्ष केशव भेरे यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष करते आणि मध्यंतरी दोन हजार चौदापर्यंत संघर्ष चालला. त्यानंतर गेली दहा वर्ष सर्व काही बंद होतं, सरकारच्या हालचाली बंद होत्या. परंतु आत्ता कालच्या सव्वीस तारखेला सरकारने निर्णय जाहीर केला, पुन्हा शाई धरण सुरू करायचं. शाई धरण करण्यासाठी जी आवश्यकता तयारी करा असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला. आम्ही सर्वजण संघर्षातून आलेले लोक आहोत. या बावनगावच्या लोकांनी संघर्ष केलेला आहे आणि सरकारला जर हौसच असेल तर पराकोटीचा संघर्ष आता इथून पुढे सुद्धा होईल. शाई धरण आम्ही कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही, हा आमचा निर्धार आहे. शाई धरण हे विकासासाठी होत नसून विनाशकारी धोरण आहे, धरण आहे आणि त्यामुळे त्याला आमचा विरोध आहे. या शाई धरणामुळे विकास होणार नाही, विनाश मात्र होईल. सरकारचं धोरण आहे शहरांमध्ये लोकसंख्येचं केंद्रीकरण करायचं, नवीन बाजारपेठा निर्माण करायच्या, त्याच्यासाठी ग्रामीण भाग ओरबाडायचा. हे हल्लीच्या सरकारांचं हेच धोरण चाललेलं आहे. विशेषतः एकोणीसशे नव्वदपासून सरकारने हा रेटा चालवलेला आहे. आपण संपूर्ण भारतभर जरी बघितलं तरीसुद्धा ग्रामीण भाग ओरबाडायचा आणि नवीन शहरं बसवायची हे धोरण चालू आहे.
आणि मग अशी शहरं आणि त्या शहरांमध्ये पाण्याचा व्यापार पाण्याचा व्यापार सुरू झाला तर किती धरणं बांधली तर ती पुरणार नाही. हा विनाश आहे आणि अतिशय विनाशाच्या दिशेने संपूर्ण देशाला वेगानं नेलं जात आहे. आमचा विरोध या गोष्टीला आहे आणि आम्ही प्राणपणांनी लढू, हे धरण होऊ देणार नाही. आणि आमच्या लढ्यातून मला खात्री आहे या महाराष्ट्रातले शेतकरी प्रेरणा घेतील आणि सरकारचं डोकं ठिकाणावर आणल्याशिवाय राहणार नाही.
शाही धरण संघर्षाच्या बाबतीत आता जे खुलासा किंवा माहिती जी सरकोच साहेबांनी आमच्या संघर्ष समितीचे संघटक श्री सरकोच साहेब यांनी जी दिली, तर आमचं सर्वांचं तेच धोरण आहे. मुंबईकरांना पाणी देऊ नये असं आमचं म्हणणं नाही, परंतु शाही धरण न करता जर मुंबईला पाणी मिळते, शाही धरणा इतकं पाणी जर मिळते तर शाही धरण करून कुठे गावं उद्ध्वस्त करायची नाही. आणि शाही धरण न करता जे पाणी मुंबईला पाहिजे ते कुठलाही गाव विस्थापित न होता जर पाणी मिळतंय तर मग शाही धरण करण्याची गरज नाही. परंतु शासनाचं हे धोरणच आहे की ना शासनाचं म्हटलं म्हणजे आता त्याच्यातून जे राज्यकर्ते काही आहेत त्यांचं त्याच्यामध्ये जास्त धोरण आहे की लोकं उद्ध्वस्त झाली तरी चालेल, परंतु आपली तिजोरी भरली पाहिजे आणि मुंबईला पाणी मिळेल. मुंबईला पाणी मिळावे या नावाखाली हे त्याचं चाललेलं आहे. गेल्या मागच्या वेळेला आमची ज्या वेळेला संघर्ष समितीची मीटिंग अजितदादा पवार यांनी, ते जलसंपदा मंत्री होते, त्यावेळेला आम्हाला त्यांनी बोलवलं. त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं का तुम्ही मंत्रालयात येऊनसुद्धा अशी भाषा बोलताय तर मुंबईचा मुंबईचा हे लोकसंख्या वाढत चाललेली आहे. त्यावेळेला आमचे बारकू बुधाजी भोईर यांनी सांगितलं की साहेब, बाहेरचे जे लोंढे येतात ते लोंढे जर थांबले तर मुंबईला पाणी पुरवठा कमी पडणार नाही. दुसरा प्रश्न असा त्यांना मी सांगितलं की मुंबईला पाणी कमी पडते, परंतु मुंबईमध्ये पाण्याची चोरी होते. मुंबईमध्ये सुद्धा काही लोकांना पाणी मिळत नाही ना काहींना भरपूर पाणी मिळते. मग जी पाण्याची जी चोरी होते ती पण कुठेतरी थांबली पाहिजे. अशोक चव्हाण हे त्यावेळेला मुख्यमंत्री असताना त्यांनीसुद्धा असं सांगितलं की मुंबईला जे पाणी येते तानसा, वैतरणा, भातसा वगैरे असे या धरणातून येणाऱ्या पाण्यापैकी तेहतीस टक्के पाणी लिकेज होते ते जाते. आमचं म्हणणं असं आहे की ते तेहतीस टक्के पाणी लिकेज होते ते लिकेज थांबवा. ते लिकेज जर थांबलं तर शाही धरण करायची गरज नाही. दुसरा प्रश्न असा की शाही धरणाच्या ऐवजी या परिसरातील जे छोटे बंधारे आम्ही आमच्या संघर्ष समितीने सुचवलेले आहेत, असे तेरा चौदा लघुबंधारे आहेत. त्या लघुबंधाऱ्यामध्ये शाही धरणापेक्षा जास्त पाणी येते, परंतु असे की ते लघुबंधारे ज्या भागातून वाहतात त्या भागात राहणारी लोक आहेत, नऊ दहा वाजता येतात, तर त्यांच्या घराजवळून जर हा छोटे बंधारे का होईना, हा पाट जर वाहत असेल तर ते तिथे भाजीपाला करतील का कोणी तबेले करतील, कोणी काय म्हणजे त्यांची पोट भरण्याची ही तिथे मिळेल आणि त्यांनासुद्धा ठाणा कल्याण मुंबईला जाण्याची गरज पडणार नाही. नाही एवढं करूनही जे शाही धरणामध्ये जे पाणी मिळते ते पाणी मुंबईला तेवढं पाणी मिळते, त्यापेक्षा जास्तही मिळते. कारण आज शहापूरमध्ये अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा आणि तुमचं म-, मोडकसागर वैतरणा ही तीन वैतरणा, तानसा, भातसा ही धरणं तर आहेतच आहेत. ह्या धरणांचं पाणी सगळं मुंबईला जात आहे. परंतु आज आमच्या शहापूर तालुक्यामध्ये शहापूरच्या लोकांना पाणी पु-, पुरवठा मिळत नाही. आणि आता आम्ही कोणाला निंदा करत नाही, पण काही आमदार खासदार किंवा राज्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की भावली धरणाचं पाणी आपल्या शहापूरला आणायचं. भावली धरणावाले बोले आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही आमचं पाणी देणार नाही. आणि त्यांचंही बरोबर आहे, जर आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतो तर ते आम्हाला पाणी कसं देतील. आमचं म्हणणं एवढंच आहे की बावन्न एकूण चोपन्न गाव आहे, चोपन्न गाव उद्ध्वस्त करून जर तुम्हाला मुंबईला पाणी पुरवठा करायचा असेल तर त्या चोपन्न गावातून गाव न कुठला गाव जाता त्याच्यात जे लघुबंधारे आहेत ते जर केले, त्या लघुबंधाऱ्यामुळे मुंबईला पाणी मिळेल आणि लोकांचे पण विस्थापन होणार नाही. कारण ह्या सगळ्या नद्या ज्या आहेत, हे लघुबंधारे जे आहेत शाही नदीला मिळतात, शाही नदी काळू नदीला मिळते, काळू नदी पुढं गेले वय डोईफोडी नदी मिळते आणि ह्या सगळं पाणी टिटवाळ्याजवळ खाडीला मिळतंय, फुकट जाते. तर त्यांनी त्या ठिकाणी जसं उल्हास नदीचं जसं शहाडजवळ त्यांनी पाणी अडून पुढं हे केलं, त्याप्रमाणे हे पाणी त्यांनी टिटवाळ्याजवळ ते त्यांनी त्यांनी शहाडजवळ केले, हे टिटवाळ्याजवळ केलं तर कुठला गावही विस्थापित होणार नाही, कुणाची जागाही जाणार नाही, किरकोळ जाईल की दहा वीस टक्के लोकांचं ते त्याचं बघता येईल आणि मुंबईला पाणी पुरवठा होऊन जाईल, पाणी पुरवठा कमी पडणार नाही. आणि म्हणून एवढा असून देखील हा आमच्यावर अन्याय होतोय, यासाठी आमची जी बावन्न चोपन्न गावची जी संघर्ष समिती आहे ही आम्ही आता काल मला एक फोन आला होता लोखंडे म्हणून, ते काहीतरी मंत्रालयात जातात लोकमतचे, तर त्यांना आम्ही सांगितलं उद्या आमची मीटिंग लागली, आता कदाचित त्याचा फोन पण येईल. तर आमचं म्हणणं हेच आहे, कुठल्याही परिस्थितीत ह्या बावन्न गावच्या लोकांना विस्थापित करणार नाही का त्यांना उद्ध्वस्त करणारा जे शाही धरण आहे ते कुठल्याही प्रकारे आम्ही होऊ देणार नाही. त्यासाठी वेळ आली तर आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही मागे हटणार नाही. आमची संघर्ष समिती त्याच्यासाठी तत्पर आहे.
शहरांचा विकास आणि खेडेगावांचा ऱ्हास हे जर शासना आजच्या शासनाचं ब्रिटिशाप्रमाणेच असणारं धोरण जर असेल तर त्याला आमचा सक्त विरोध आहे. आजची परिस्थिती बघा, खेडेगावामधून जे काही छोटे मोठे धंदे होते, एकतर शेतीचा ऱ्हास होत चालला आहे, लोकांनी शेती विकली, शेती गेली, शेतकरी शहरामधून स्थलांतरित फार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे.
खेडी उद्ध्वस्त होत आहेत, खेड्यांचा ऱ्हास होत आहे. तर हे सगळं जर बदलायचं असेल हे सगळं जर बदलायचं असेल तर खेड्यांचा विकास पहिल्यांदा झाला पाहिजे. आणि जर खेडेगावांची जमीन अशा मोठमोठ्या प्रकल्पांच्या मधून जर बाधित होत असेल तर त्याला साहजिकच खेड्यातील जनतेचा विरोध असणार आहे विरोध असणार आहे. आता आज आपण बघतोय की प्रत्येक तरुणाला जर विचारलं का शेती करायची का, तो म्हणतो शेती करायची नाही. काय आहे शेतीला वाईट दिवस? आणि शेतीला जर वाईट दिवस असेल, वाईट दिवस जर आले असतील तर शेतीकडेही शासनाने शेतीच्या विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि शहरामध्ये येणारा तरुणांचा लोढा किंवा खेडेगावच्या लोकांचा लोढा थांबवला पाहिजे. सुमारे ऐंशी वर्षापूर्वी गांधीबाबांनी हाक दिली होती, खेड्याकडे चला. तीच हाक पुन्हा या ठिकाणी द्यावीशी वाटते, खेड्याकडे चला आणि खेड्यांचा ऱ्हास थांबवा.
आतापर्यंत जवळजवळ दोन हजार पाचपासून शाई धरण संघर्ष समिती शाई धरण विरुद्ध जो काही लढा करते, या लढ्यामध्ये बऱ्याच आक्रमक भूमिका शाई धरण संघर्ष समितीने घेतलेल्या आहेत. आज जवळजवळ वीस वर्ष झाली शाई धरण संघर्ष समिती या लढ्यामध्ये उतरली आहे. आत्ता जर बघितलं तर बऱ्याच दिवसापासून शाई धरण विरोधी जे काही कारवाई होती सरकारची थांबली होती, परंतु सव्वीस तारखेच्या बाईटमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बाबा शाई धरणाच्या कामाला गती द्या. त्यानंतर लगेचच आमच्या शाई धरण संघर्ष समितीचं ॲक्शनवर रिॲक्शन ताबडतोब आली आणि आम्ही हेच सांगू शकतो, हेच सांगू इच्छितो की बाबा कुठल्याही परिस्थितीमध्ये शासन जे काय पाऊल उचलेल, आतापर्यंत शाई धरण संघर्ष समिती त्या प्रत्येक पाऊल ठेचत आली आहे, तर यापुढे सुद्धा शासन जे काय पाऊल उचलेल त्या पावलावर आम्ही आमचं पाऊल टाकणार. शासनाचं कुठलंही शासन कोणतंही असू दे, आज जर बघितलं गेलं तर कुठल्याही एका ठराविक पक्षाला किंवा कुठल्याही याला आमचा विरोध नाही आहे, परंतु जे शासन चुकीचा निर्णय घेऊन चालतंय, चुकीच्या निर्णयांना पाठबळ देतंय, अशी शासन व्यवस्था असो, शासकीय अधिकारी असो दे किंवा राज्यकर्ते असू दे, त्या सगळ्यांना आमचा प्रखर विरोध असेल. जे राज्यकर्ते आमच्याबरोबर येतील त्यांना आम्ही आमच्या सामावून घेऊ, त्यांच्याबरोबर आमच्याबरोबर त्यांना घेऊ, त्यांच्याबरोबर आम्ही जाणार नाही. आमच्याबरोबर चालणारे जे असतील त्यांना आम्ही आमच्याबरोबर घेऊ, परंतु कुठल्याही राजकारणाच्या मागे आमची शाई धरण संघर्ष समिती जाणार नाही, कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीला बांधली जाणार नाही. आमचे विचार जे काय आहेत, आमची शाई धरण संघर्ष समितीची भूमिका जी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शाई धरण होऊ देणार नाही, या भूमिकेवर आमची संघर्ष समिती शेवटपर्यंत ठाम राहील. या भूमिकेला कुठल्याही प्रकारे तडा जाणार नाही. जर शासनाने या बाबतीत तडा गेला द्यायचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व लोक आजपर्यंत जसं लढतोय त्याच लढ्यानं, आणि मी हेही सांगू इच्छितो की फक्त शाई धरण संघर्ष समिती लढत नाहीये, आमच्याबरोबर पूर्ण महाराष्ट्रातून देशातून या आंदोलनाच्या चळवळीत जोडलेली मोठी मोठी माणसं आमच्याबरोबर आहेत, त्यांचा सर्वांचा आम्हाला पाठिंबा आहे.
इवन आपल्याकडचे जे काही पत्रकार असतील, वकील संघटना असतील, इतर सामाजिक संघटना असतील, सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. त्या पाठिंब्याच्या जोरावर, आमच्या या शाई धरण परिसरातील लोकांच्या जोरावर आम्ही पाहिजे त्या तीव्रतेचा लढा द्यायला तयार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळ पडली, आजपर्यंत तशी वेळ आली नाहीये. मागच्या काही काळात ज्या काही केसेस झाल्या त्या केसेसमध्ये आम्ही जवळजवळ दहा बारा वर्ष लढलो, त्या केसेसमध्ये आम्ही जिंकलो गेलोय. परंतु आमचं म्हणणं असं नाही की बाबा समोरच्याला धरा ठेचा मारा हे नाहीये, परंतु वेळ आली तर ते आम्ही करून दाखवणार. बस एवढंच आम्ही बोलतो. जय हिंद.
नमस्कार, मी सचिन अधिकारी. मोहरान फार्म्स असं आमचं शेत साकुर्ली गावात आहे आणि काही वर्षांपूर्वी करोनामध्ये आम्ही मुंबईतलं शहर सोडून आम्ही इथे राहायला आलो, कारण चांगली जीवनसरणी आणि चांगली राहणी इथे अनुभवायची होती आणि एक यशस्वी प्रयोग आम्ही इथे नैसर्गिक शेतीचा करून दाखवलेला आहे. बाहेरून सगळे पर्यटक येतात इथे आणि विविधताही जंगलाची इथे वाढतीये. तर हा हे मॉडेल आपल्याला फॉलो करायची गरज आहे. आता एक जागतिक पातळीवर जेव्हा आपण जेव्हा म्हणतो की चीन कसं प्रगती करतंय, चीनचं काय चालू आहे, तर जवळून अभ्यास केल्यावर असं लक्षात येतंय की चीनने फक्त शहरांचा विकास न करता त्यांची जी गावं आहेत ती समृद्ध करण्याकडे भर दिलेला आहे. जी टेक्नॉलॉजी आहे, आज इंटरनेट आहे, दळणवळणाची साधनं आहेत, ही गावाकडे पोहोचवलेली आहेत आणि त्यामुळे काय झालं की तिथली जी गावं आहेत तिथल्या गावांचा विकास झालेला आहे, तिथल्या युवा वर्गाचा विकास झालेला आहे. तेच मॉडेल आपल्याला आजच्या घडीला अनुभवायची गरज आहे आणि इथे आणायची गरज आहे. आजच्या घडीला जो शहरांकडे जो जी गर्दी वाढत चालली, जी जे लोंढे वाढत चाललेले आहेत ते नाकारून आणि प्रगती टेक्नॉलॉजीचा वापर करून गावांचा विकास साधला गेला पाहिजे आणि गावांना भकास करून वेगवेगळी धरणं बांधून जगभर आज युरोपामध्ये म्हणा, जर्मनीमध्ये म्हणा, नेदरलँड्समध्ये म्हणा, वेगवेगळी धरणं बांधलेली धरणं तोडायचा कल कल चालू आहे, कारण त्या धरणांमुळे निसर्गाची प्रचंड हानी होते, अपरिमित अशी हानी होतीये, बायोडायव्हर्सिटीचा ऱ्हास होतोय आणि जे सह्याद्रीचं घनदाट जंगल आहे त्याचा ऱ्हास होतोय. तर ते सगळं टाळून गावागावांचा विकास करून शहरीकरणाचा करण थांबव थांबवायला आपल्याला गरज लागेल आणि यासाठी हा शा जे धरण प्रस्तावित आहे आता जे चालू आहे त्याला आमचा सगळ्यांचा कडाडून विरोध आहे आणि हे मॉडेल आपल्याला कधीही चालणार नाही.
नमस्कार, मी शरद उमवणे. शाही संघर्ष समिती गेली दोन हजार पाचपासून आमचे संघटक म्हणून कार्य करतात ते प्रशांतजी सरकोत साहेब. सरकोत साहेबांनी जनजागृती दोन हजार पाचपासून दहापर्यंत एकदम जोमाने केली आणि जनजागृती झाल्यानंतर दोन हजार दहाला जी खरी लढ्याला सुरुवात झाली ती दोन हजार दहा नंतर. प्र प्रथम शासनाने जी शाही धरणाचा जो स्पॉट आहे त्या स्पॉटवर मशीन आणून चेकअप करण्याचा दगड दगड चेकअप करायचं काम केला, ते उद्ध्वस्त करून टाकला. त्यांनी तिकडे बेस कॅम्पला सगळा मटेरियल टाकला, तो उड- उद्ध्वस्त करून टाकला. त्याच्यानंतर बेस कॅम्पला जागा उपलब्ध होत नव्हती, परंतु आमच्या काही माणसांनी तिथे जागा उपलब्ध करून दिली आणि मग तिथून खऱ्या अर्थाने लढायला सुरुवात झाली. तर आम्ही हा संघर्ष शहापूरला धरणे आंदोलन केला, जवळजवळ तीस ते तेवीस तेवीस ते चोवीस दिवस तिथं धरणे आंदोलन केला. मुरबाडलाही केला, अ,
अठरा दिवस अठरा दिवस
अठरा दिवस मुरबाडलाही आंदोलन केला. त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवस इथं आमच्या बेस कॅम्पच्या तिथे स्पॉटवर मेन मशिनरी त्यांनी बसवल्या. पंचेचाळीस दिवस तिथे हर एक प्रत्येक गावानी तिथं सहभाग दाखवून दररोज धरणे आंदोलन तिथे पंचेचाळीस दिवस केला. आणि त्या आंदोलनाचा एक इफेक्ट झाला की शासनाला शेवटी माघार घ्यावी लागली आणि तिथल्या मशिनरी उचलून घेऊन लागली. एवढी संघर्षाची तीव्रता. आज ही संघर्ष समितीचे अध्यक्ष आमचे पांडुरंग वारगडे, संघटक म्हणून केशव, कार्याध्यक्ष म्हणून केशव बेरे, उमेश वारगडे, मधुकर सांबरे, ही सगळी मंडळी रात्रंदिवस रात्रंदिवस मेहनत करत होती.
कार्याध्यक्ष.
गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत ह्या लढा आज आपण महाराष्ट्रात जर बघायला गेलं तर एक ग्रामपंचायत म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत जाणारी असेल तर ती धाडरे ग्रामपंचायत, आणि तो लढा दिल्लीपर्यंत नेऊन ठेवला. हायकोर्टात आपण त्या विरोधात न्याय मिळवला. जे अनधिकृत बांधकाम तिथे उभा केला होता नवीन शहरच्या जागेवर, त्या संदर्भातला हायकोर्टात आपण निर्णय मिळवला. परंतु आमची संघर्षाची ताकद कुठल्या याच्यात कमी पडली तर आर्थिक सोर्समध्ये. जेव्हा आम्हाला पंधरा दिवसानंतर कळला की ते दिल्ली सुप्रीम कोर्टात गेलेत, दिल्ली सुप्रीम कोर्टात धाव घेणं फार कठीण होता. सरकोच साहेबांनी अतोनात प्रयत्न केले पण ते शक्य होत नव्हतं. काही कारणास्तव तो जमला, पण आम्ही तिथे वकीलही दिला ना, आम्ही तिथे तिथे पण फाईट दिली. तिथे थोडासा आमची माघार आली. उद्धव सरकार आल्यानंतर, जो सरकार आल्यानंतर त्याच्यामध्ये अजित पवारांच्याकडे पुन्हा ते अधिकार आले आणि मग पुन्हा जो ठेकेदार होता त्या ठेकेदाराला पुन्हा त्या टेंडरांची पूर्ण या दिली गेली. तिथे पुन्हा दोन वर्षात पुन्हा तो लढा थांबला. दोन हजार तेरापर्यंत आम्ही भयानक मेळावे झाले, त्याच्यानंतर घेराव आंदोलन झाली, पाच पाच हजारचे घेराव आंदोलन झाली. आमच्यावर जवळपास सगळ्या शेतकऱ्यांच्यावर, त्याच्यापैकी काही शेतकऱ्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. ते गुन्हे पण काही केसेस मागेला, आज पण केसेस लढतोय आम्ही. दोन हजार दहाची जी केस आहे आठ जणांची, ती बेस कॅम्पवर पोलिसांच्यात आणि कार्यकर्त्यांच्यात मारपीट झाली. आम्ही त्याच्यानंतर एक सरकोच साहेबांनी विचार केला की बाबा आपण आक्रमकतेने आंदोलन करत आलोय, आता आक्रमकता कमी करू, आपण ना सनदशील मार्गाने चालू. पण याचा अर्थ असा नाही का उद्या ते आपल्या मातीत ते पुन्हा सनदशील मार्गाने चालतं म्हणून आपल्या मातीत ते पुन्हा धरणाचा या मारतील. आज आम्ही तुमच्या पुढे पर्याय दिला की बाबा शहरांचा तुम्हाला शहराला पाणी पाहिजे, त्या शहरांचा विकास करायचे, पण तुम्ही आमच्या ग्रामीण भागाला का उद्ध्वस्त करता? आज हजारो एकर पा एकर जमीन पाणीखाली तुम्ही बुडून टाकणार. ह्या आम्ही त्यांना पर्याय सुचवले की बाबा तुम्ही डोंगरपट्ट्याला जी तेरा धरणं बांधणार आहेत यांच्यातून बाराही महिने वाहता पाणी, शुद्ध पाणी तिथं टिटवाळ्यावरून उचला, जसा आता अध्यक्षांनी मांडला, आणि ह्या गावांचा पुनर्वसन वाचेल, ह्या गावांचा सात सात आठ आठ किलोमीटरवर पाण्याची समस्या पण लोकांची सुटेल, ह्या लोक ह्या भागाचा विकास पण होईल. ह्या सगळे मुद्दे आम्ही मांडले. ह्या सगळ्या बाबी त्यांच्या पुढे हजारो वेळा मांडून झालेले आहेत. तुमचे अजित पवार झाले, नारायण राणे झाले, जे सगळे ते पहिल्या सत्तेत होते तटकरेंपासून सगळ्यांच्या पुढे मांडून झालेत. त्याच्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या पुढे, कलेक्टरपासून सगळ्यांच्या पुढे या विषय मांडलेले आहेत. तरी शाही धरणाचाच ते घाट घालत असतील तर आम्हाला सनदशील मार्ग सोडून आम्हाला याच्या आंदोलन करायला लागेल, तीव्रतेचं आंदोलन करावं लागेल.
संघर्ष.
आज आम्ही आमच्या आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनाला आम्ही तोच आता या देतोय की तुम्हाला सनदशील मार्गाने आमचा जर विचार ऐकायचे असतील आणि शांततेने तुम्हाला काही गोष्टी जर सोडवायच्या असतील तर आम्ही ज्या बाबी सांगितल्यात त्या बाबींना आम्ही शहराला पाणी द्यायला विरोध आमचा नाही, शहराला पाणी द्यायला विरोध नाही, पण ते शहराला पाणी घेता घेता आमचा विकास पण जर तुम्ही जर उद्ध्वस्त करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. ह्या सगळ्या बाबी आम्ही संघर्ष समिती म्हणून आज ह्या इथे त्याच निर्णय बसलो. आता चार दिवसापूर्वी जी तिथे मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यात हा विषय आल्यानंतर पुन्हा तसंच पुन्हा जनजागृती त्याच पद्धतीने ती ऑलरेडी आहे आणि त्या पद्धतीने आज ती मिटिंग आपण इथे करतोय आणि याच्यात आज आपला तो ठराव केला जाईल की पुढे रणनीती कशी असावी या संदर्भातली आता.
शाई धरण झाल्यानंतर आपली पुढची अवस्था काय होणार आहे? पैसा मिळेल, पैसा मिळून पुढे तुमचं जीवन व्यवस्थित राहणार नाही. आजही आपण इतर प्रकल्पांच्यामध्ये बघतो, पण समृद्धी महामार्ग असेल, घेतला लोकांनी पैसा, भरपूर पैसा घेतला, परंतु आज अवस्था अशी आहे त्याची पहिल्याच्या पहिल्या अवस्थेपेक्षा आज कठीण अवस्था त्यांची झालेली आहे. तशी अवस्था अशा पद्धतीने होईल. खेडाला विकास करायचं आणि शहरांचा विकास करायचा हे जे धोरण आहे सरकारचं, त्या धोरणाला आमचा विरोध राहील शेवटच्या क्षणापर्यंत. आज अशी परिस्थिती आहे माझी, मला बोलता येत नाही, मी आजारी आहे पाच वर्ष, परंतु शाही धरणाचा कुठलाही लढा असू द्या, जरी मला चालता आलं नाही, काही नाही, कुठल्याही व्यवस्थेमुळे माझे कार्यकर्ते किंवा आपले हे सगळे कार्यकर्ते मला तिथे घेऊन जाणार, मी जाणार, शेवटच्या क्षणापर्यंत आपण लढत राहणार.